तेव्हा कुठेतरी प्रेमावरचा विश्वास उडून गेला होता. मला कधीच वाटलं नव्हतं की मी प्रेम करू शकते कोणावर इतकं.
मराठी सिनेसृष्टीत कलरफुल म्हणून ओळखली जाणारी अभिनेत्री म्हणजे पूजा सावंत. नुकताच पूजा सिद्धेशचा साखरपुडा थाटामाटात पार पडला. सोशल मीडियावर या जोडीचे फोटोज व्हायरल होताना पाहायला मिळत आहेत. तर पूजाने सोशल मीडियावर साखरपुडा समारंभाचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये तिने कुटुंबीय व मित्रपरिवाराच्या समोर सिद्धेशला रोमॅन्टिक अंदाजात प्रपोज करत माझ्याशी लग्न करशील का असं विचारलं आहे. चला तर पाहूयात हा खास व्हिडिओ.
मिस्टर siddhesh chavan, तेव्हा कुठेतरी प्रेमावरचा विश्वास उडून गेला होता. मला कधीच वाटलं नव्हतं की मी प्रेम करू शकते कोणावर इतकं. आणि तू आलास आणि माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळाली. तर तू न विचारलं होतं. जर तू विचारलं नसतंस मला तर कदाचित मीच विचारलं असतं तुला.
विशेषतः व्हिडिओमध्ये पूजाचे आई-बाबा, मित्रपरिवार पाहायला मिळत आहेत. अभिनेत्री प्रार्थना बेहेरे, अभिनेता भूषण प्रधान, वैभव तत्ववादी, गश्मीर महाजनी, गौरी महाजनी, फुलवा खामकर यांसह अनेक कलाकारांनी पूजा सिद्धेशच्या साखरपुड्याला हजेरी लावली होती. पूजाने शेअर केलेल्या व्हिडिओवर चाहत्यांनी चांगलीच पसंती दर्शवली आहे. अनेकांनी लाईक्स व कमेंट्सद्वारे अभिनेत्रीवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. त्याचबरोबर अनेकांनी पूजाला अभिनंदन म्हणत साखरपुड्यानिमित्त शुभेच्छाही दिल्या आहेत. तर अनेकांनी अभिनेत्रीच्या लुकचे कौतुकही केलं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.